नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जे जत्रेमध्ये भेटते का नाही गोड शेव, ते आज बनवूया मस्तपैकी. थंडीमध्ये छान वाटते गुळाचं असं काहीतरी पदार्थ खाण्यासाठी. त्याच्यासाठी मी 2 वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी गुळाचं घेतलं आहे दाबून दाबून. आणि त्याच्यासाठी या बारीक चमच्याने का नाही 4 चमचे तेल घेतलं आहे आणि तेल छान मिक्स करून घ्यायचं. तेल जास्ती पण नाही टाकायचं आहे, 4 चमचे बारीक चमचे आहे ना, 4 चमचे बस झालं. चोळून चोळून पिठाला ना छान लावून घ्यायचं आणि लावून झाल्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं. आणि हातावर पाणी घेऊन मळलं ना ते तर अजूनच चांगलं आहे. थोडं थोडं पाणी हाताला लावायचं आणि मळायचं. आणि मळून झाल्याच्यानंतर थोडासा हाताला तेल लावून आणि गोळा करून घ्यायचा. म्हणजे आपण जे करूया ना ते हाताला चिटकत नाही. पीठ मळून झालेलं मस्तपैकी असे गोळे करून घेतलेत बघा. आणि याच्यावर आता पाटावर करून घेत आहे लांब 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 असं शिंगोळ्याच्या आकाराने आणि कापून घ्यायचे. कापून आणि ठेवून द्यायचं साईडला. एवढे छान मस्तपैकी झालेत ना. आणि हे तळताना ना फुटले का नाही तर काही हरकत नाही, त्याच्यामध्ये गूळ छान मस्त बसल्या जातो. चला आता आणि मीडियम गॅसवर तळायचे, फुल गॅसवर नाही आपल्याला जाळायचं नाही आहे, म्हणजे आतून का नाही छान शिजायला पाहिजे आणि मस्त खुसखुशीत होण्यासाठी. आणि असं बारीक घ्यायचा चाकू बिकू काय बी आणि ते टाकल्याच्या नंतर याच्याने हलवून घ्यायचं आहे. म्हणजे चमच्याने हलवल्याच्या नंतर का नाही चिटकून जाईल. हे बघा किती मस्त लेअर आलेले आहेत त्याला. छान असं आता तळून झालेलं आहे, आता काढून घेऊया. काढून घेतल्याच्या नंतर आता हे सगळे तळून घेत आहे मी. झालेले आहेत तळून, एका साईडला करून देऊया. आणि आता कढई ठेवूया. मोठी कढई घ्यायची आहे म्हणजे हलवायला आपल्याला चांगलं पडतं आहे. आणि त्याच्यासाठी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे फक्त आपल्याला गूळ वितळवण्यासाठी. आणि त्याच्यात गूळ टाकून द्यायचा आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. पूर्ण गूळ जे आहे ते वितळेपर्यंत. गूळ छान वितळून झालेला आहे बघा. आणि असं असं चमच्याने वर करून बघायचं म्हणजे जास्ती पातळ आहे का. थोड्याशा 2 उकळ्या घ्यायच्या त्या गुळाच्या पाकाला, जास्ती पाक आपल्याला कडक करायचा नाही आहे. झालेलं आहे बघा. आता ना माझ्याकडं लाल कलर नाही आहे तर मी जिलेबीचा कलर टाकलेला आहे थोडासा थोडासा कलरसाठी. आणि तीळची चव तर एवढी भारी येते भन्नाट एकदम मस्तपैकी. चला आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस जे आहे तर बारीकच करून घ्यायचा आहे. शक्य ते थोड्या वेळ बंद केला तरी चालेल गॅस. त्याच्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचा. मिक्स केल्याच्या नंतर मग गॅस पुन्हा पेटवायचा आणि बारीक करून चांगलं त्याच्यामध्ये गुळाचं ते पाक घुसत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. एकदम छान मिक्स झालेलं आहे बघा. पूर्ण गूळ पण सुकून गेलेला आहे. कढईच्या आजूबाजूने पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि एका ताटात वतून घ्यायचं आहे. आता याला चिटकलं पण नाही आणि अलग अलग करायची पण गरज नाही आहे. सुटसुटीत झालेले आहेत बघा एकदम.
कढईची ना काढून घेते, पूर्ण काढून घेतलं आहे कढईतनं. तिळाची चव भारी येते याला. हे बघा, पूर्ण सुटसुटीत झालेले आहेत आणि खूपच छान झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा आणि मुलांना तुमच्या बनवून द्या अशा प्रकारे.